राहुरीमध्ये शेतकऱ्यांच्या लाक्षणिक संपाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. एक जून म्हणजे गुरुवारचा आठवडे बाजार बंद ठेवण्यात आलाय. या संपास सर्वच संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रवेशद्वार बंद करून शासनाच्या धोरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून सकाळी सातच्या सुमारास परिसर दणाणून सोडलाय. राहुरीचा गुरुवारचा आठवडे बाजार होता. बाजार समितीकडे शेतमाल विक्रीस घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना कार्यकर्त्यांनी विनंती करून परत पाठवलंय. तर शहरातील जुन्या कोर्टाजवळ दुधाच्या पिशव्या घेऊन जाणारा पिकअप अडवत नगर मनमाड राज्यमार्गावरती दूध पिशव्या फोडण्यात आल्यात. शेतमाल विकायला घेऊन आलेले शेतकरी विनंती केल्यानंतर माघारी फिरलेत. तसेच बंदच्या पार्श्वभूमीवर पाठिंबा म्हणून शहर आणि तालुक्यातील सर्व दूध संकलन केंद्र बंद ठेवण्यात आलेत. शेतकऱ्यांनी बाजार समिती प्रवेशद्वारामध्ये ठिय्या देत भाजप सरकारचा धिक्कार करत जोरदार घोषणाबाजी करून भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, प्रवक्ते माधव भंडारी, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा निषेध केलाय. यावेळी शेतकऱ्यांनी शेतमालाला आधारभूत किंमत शासनानं जाहीर करावी, कर्जमुक्ती, खतांच्या किमती कमी कराव्यात अशा मागण्या घेऊन आंदोलन पुकारलंय. राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचाही यावेळी जोरदार निषेध व्यक्त करत संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्यात. रावसाहेब खेवरे यांनी पाठिंबा दर्शवत ठिय्या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी तालुक्यातील कृषीभूषण पुरस्कार मिळवलेले सुरसिंग पवार यांचा निषेध केलाय. सुरसिंग पवार यांनी आपल्या दूध केंद्रावरील दूध संकलन करून पहाटे चार वाजताच संगमनेरच्या एस आर थोरात दूध संघाला पाठवलं, त्यामुळे तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शेतकऱ्यांनी आम्ही संपावर जाणार आहोत म्हणजे आम्ही आजपासून काम बंद आंदोलन पुकारलंय आणि आम्ही शेती करणार नसल्याचं सूचक विधान करत शासनाला गर्भित इशारा दिलाय. राहुरी शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच गुरुवारचा आठवडे बाजार बंद राहिलाय. जिल्ह्याभरामध्ये असलेल्या आठवडे बाजारांपैकी मोठा बाजार म्हणून राहुरीच्या बाजारामध्ये व्यापारी शेतकरी दर गुरुवारी भाजीपाला विक्रीस घेऊन येत असतात. तसेच बाजार हा संपूर्ण शहरामध्ये भरत असतो. मात्र पहिल्यांदाच इथे शुकशुकाट दिसून आलाय आणि हजारो रुपयांचा व्यवहार ठप्प झालाय. शेतकऱ्यांच्या संपास व्यापारी वर्गाबरोबरच अनेक संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय. यामध्ये भाजीपाला, फळे आणि कांदा असोसिएशन, नवी पेठ व्यापारी असोसिएशन, रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, मराठा एकीकरण समिती, छावा संघटना, संभाजी ब्रिगेड, राहुरी तालुका फोटोग्राफर असोसिएशनने दुकाने बंद ठेवली आहेत.
ठिय्या आंदोलनाच्या वेळी आर आर तनपुरे, प्रकाश देठे, अनिल इंगळे, बाळासाहेब लटके, सचिन वराळे, भास्कर तनपुरे, निलेश पोटे, शंकर तनपुरे, मच्छिंद्र गुंड, देवेंद्र लांबे, जनार्दन इंगळे, सुभाष वने, डॉक्टर संजय म्हसे, गणेश खेवरे आदी उपस्थित होते. तर राहुरी कारखाना संचालक विजय डवले, जोगेश्वरी सोसायटीचे शिवाजी डवले, त्याचबरोबर रासप जिल्हाध्यक्ष शरदराव बाचकर यांनी देखील शेतकरी संपास पाठिंबा दर्शवलाय. तसेच यावेळी रासपचे कार्यकर्ते या संपामध्ये सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी शरद सभाजी बाचकर, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आज झालेल्या शेतकरी संपाला राष्ट्रीय समाज पक्ष नगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण पाठिंबा देत आहे. आणि जे काही शेतकऱ्यांनी आंदोलन आजपासून सुरू केलेलं आहे, आज एवढंच आव्हान राहील की शांतता रीतीने अतिशय व्यवस्थित शेतकऱ्यांनी सुरू केलेलं आहे, त्याला आमचा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पाठिंबा आहे. प्रथमतः मी एक शेतकरी असल्याने त्याच्यामुळं मला शेतकऱ्याची जाणीव आहे. सध्याला आर्थिक अडचणीत खूप शेतकरी असल्यामुळे जरी आम्ही पदाधिकारी असलो तरी आमचा शेतकरी या नात्याने या संपाला संपूर्ण जिल्ह्याचा पाठिंबा आहे.
नमस्कार, मी जनार्दन इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी. मी एक शेतकरी असून आज हा जो संप पुकारलेला आहे त्याचं कारण असं आहे, आज शेतकऱ्यावर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, निसर्ग एका बाजूने हे करतो आणि थोडंफार निसर्गाने साथ दिले तर त्याच्यात सरकारचे चुकीचे धोरणं याच्यामुळे शेतकरी पूर्णतः मेटाकुटीला आलेला आहे. आज आपण द्राक्षसारखा नाशिक जिल्हा आहे तिथं सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू झालेल्या आहे आणि या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग यायला तयार नाही. आणि त्यांच्यातलेच काही लोक सांगतात का आम्ही माल आयात करू, म्हणजे आयात करायला पैसे घालवायचे, परंतु इथल्या शेतकऱ्याला रास्त भाव कुठला द्यायचा नाही. आज कांद्याची काय परिस्थिती, भाजीपाल्याची काय परिस्थिती, धान्याची सुद्धा काय परिस्थिती, शेतकऱ्याला कुठलं पीक करावं हे सुद्धा आज रोजी सुचत नाहीये. या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं अतिशय शेतकऱ्यावर वाईट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.